तोच बाप वाणी मामाच्या दुकानात जाऊन त्या किराणावाल्याचे हात जोडतोय, दादा एवढ्या एवढ्या पैशाचं सामान किराणा लागेल, काही पैसे देईल मी तुमचे, काही पैसे उधार ठेवावे लागतील. विनंती प्रत्येकाची करतोय तो बाप. रोजची त्याची धावपळ ती मुलगी ही पाहत असते की आपल्या लग्नासाठी आपला बाप किती धावपळ करतोय. आणि ज्या वेळेला एखाद वेळेला सकाळी तो बाप न जेवता न चहा पिता घर सोडतोय, दुपारीही जेवायला आले नाही आणि रात्रीही जर न जेवता ते बाबा जर झोपले ना तर मग ती मुलगीही जेवत नाही. ती मुलगी उशिरा आपल्या बापाच्या रूम मध्ये जाते, तोंडावरच पांघरून काढते, बाबा अहो कसला विचार करताय तुम्ही, सकाळीही जेवण केलं नाही, दुपारी जेवायला आले नाही आणि आता रात्रीही जेवण न करता तुम्ही झोपलात. खूप धावपळ होते का हो बाबा माझ्या लग्नासाठी? पैशाची व्यवस्था होत नसेल ना बाबा तर एका वस्त्रावर मला वाटी लावा, मी तुमच्याकडे कसलाही हट्ट करणार नाही बाबा. मला माहिती आहे ना तुमची गरिबी आहे, मला माहिती आहे आपल्या शेतीमध्ये तेवढं उत्पन्न मिळत नाही, नसेल पैशाचा जोड जमा होत हरकत नाही बाबा, एका वस्त्रावर मला वाटी लावा, पण तुम्ही असे उपाशी झोपू नका. ती मुलगी जेव्हा त्या बापाच्या तोंडावरचं पांघरून काढते ना तर त्या बापाला त्या दिवशी त्याच्या आईची आठवण होते की जेवढं प्रेम आपली आई आपल्यावरती करते ना तेवढंच प्रेम त्या बापावरती मुलगी आईप्रमाणे प्रेम करत असते. आणि जेव्हा लग्नाचा दिवस ठरतो, लग्नाचा दिवस उजळतो, सर्व वराडी मंडळी त्या ठिकाणी आपल्या आपल्या छंदात असतात, सर्वांचं जेवण वगैरे होतं, पण तो बाप दिवसभर त्या मंडपामध्ये चकरा मारतोय. कुणी पाहुणा उपाशी तर राहिला नाही, कुणाला काही अन्न कमी तर पडलं नाही ना, कुणाला पाणी तर कमी पडलं नाही ना. हे सगळं बघत असताना त्याला नवीन कपडे घालायला सुद्धा वेळ मिळत नाही. आणि ज्या वेळेला लग्न समारंभ आटपतो, जेव्हा त्या मुलीला वाटी लावायचं असतं ना त्या वेळेला ती मुलगी सर्वांच्या गळ्यात पडून रडते, आईच्या गळ्यात पडून रडते. आई येते हा मी त्या आईला समजावून सांगते, आई अगं बघ तुझा स्वभाव थोडासा तापड आहे बघ, माझे बाबा खूप शांत स्वभाव माझ्या बाबांचा आहे, कधी काही बिघडलं ना आई तू वसवस धावतेस बाबांना, आई मी होते ना तुला समजून सांगत होते बघ, आता मी जाते ना सासरी, माझ्या बाबांवर रागराग करत जाऊ नको, किती करतात ग माझे बाबा. आईला ती मुलगी विनंती करते, आईच्या चरणाचं दर्शन घेते आणि तीच मुलगी आपल्या मोठ्या दादांच्याकडे जाते, दादांचं दर्शन घेते, सांगते दादा तू आता मोठा झालायस ना, तू कामामध्ये आपल्या बाबाची मदत करत जा, तू बाबांना त्रास देऊ नको, कारण तुला माहिती आहे ना आपल्या बाबांची तब्येत आता तेवढी बरी.
राहत नाहीये. तुला माहिती आहे ना बाबाला एक अटॅक येऊन गेलाय. आता बाबांना जास्त धावपळ करू देऊ नको. तू आता मोठा झालास ना दादा, तुझी आता जबाबदारी वाढली आहे दादा. तू कामामध्ये बाबाला मदत केली पाहिजेस. ती मुलगी त्या बाबाला दादाला त्या ठिकाणी विनंती करते आपल्या बापाच्या काळजीपोटी. ज्यावेळी ती मुलगी आपल्या दादाच्या गळ्यात पडून रडते, छोट्या भावाच्या गळ्याला जाऊन बिलगते, बाळू शाळेत जात जा बाळा, अभ्यास करत जा, बाबाला उलटून बोलू नको, बाबांना त्रास देऊ नको. हे सगळं झाल्यानंतर तिची जी नजर असते ना त्या लाखोच्या समाजामध्ये फक्त एका व्यक्तीला शोधत असते. ती पाहते की या गर्दीमध्ये माझा बाप मला कुठे दिसेल. तो बाप कुठेतरी एका मंडपामध्ये एका खांबाजवळ बसलेला असतो. धावत धावत ती मुलगी बापाजवळ जाते, चरणावरती नतमस्तक होते, बाबा येते हमी. त्या बापाचंही हृदय भरून येतं, कडकडून मिठी मारतो तो बाप. कितीही पाषाण हृदय जरी बाप असला ना, एरवी पुरुष कधी रडत नाही. किती मोठं संकट त्याच्यावरती येऊ द्या, तो कधीच रडत नाही. पण कितीही पाषाण हृदय बाप असू द्या गड्या, त्या दिवशी तो रडल्याशिवाय राहत नाही ज्या दिवशी त्याची मुलगी सासरी जात असते. रडतो तो बाप. मुलीला वाटी लावत असताना तिला काही उपदेशाच्या काही गोष्टी सांगतो, हिताच्या गोष्टी सांगतोय, बाळा तू जिथे जातीस ना ते तुझं माहेर नाहीये, ते तुझं सासर आहे. तिथे कोणी जर काही बोललं ना बाळा तर तुला सहन करावं लागेल. त्यावेळी ती मुलगी रडत असते आणि रडत असणारी ती मुलगी बापाला वचन देते, बाबा मी सासरी अशी राहील ना, कितीही त्रास झाला तरी तो त्रासही बाबा मी सहन करेल, पण कधी चुकीचा निर्णय मी घेणार नाही. तुम्ही जे संस्कार मला दिलेत ना बाबा, त्या संस्काराची शिदोरी घेऊन मी सोबत जातीये. एक वचन मी देते बाबा आज तुम्हाला, प्राण गेला तरी चालेल बाबा, पण तुमच्या नावाला कधी बट्टा लागू देणार नाही. हे वचन जेव्हा ती मुलगी देते ना, तो बाप आणखीच रडायला लागतो. अभिमान वाटतो त्या बापाला आपल्या मुलीवरती. ज्यावेळी रडतोय तो बापही रडतोय, सर्व समाज रडू लागला.
आणि ती मुलगी जेव्हा सांगते, बाबा तुम्ही जे संस्कार माझ्यावरती दिलेले आहेत ना, त्या संस्काराची शिदोरी मी आज त्या ठिकाणी सोबत घेऊन जाते बाबा. तुमच्या नावाला कधी बट्टा लागू देणार नाही. असं जेव्हा ती मुलगी बोलते ना, बाबुल जो तुमने सिखाया तुम्ही से है पाया, सजन घर ले चली. बाबुल जो तुमने सिखाया, जो तुमसे है पाया, सजन घर ले चली. यादों के लेकर साए चली घर पर आए तुम्हारी लाडली. कैसे भूल पाऊंगी मैं बाबा, सुनी जो तुमसे कहानियाँ, छोड़ चली मैया का मैं आंगन, वो बचपन की निशानियाँ. सुन मेरी प्यारी बहना, सजाए रहना ये बाबुल की गली. यादों के लेकर साए चली घर पर आए तुम्हारी लाडली. बन गया है मेरे देश घर जन्म का, मिली है दुनिया मुझे नई. नाम जो पिया से मैंने जोड़ा, नए रिश्तों से बंध गई. मेरे ससुर जी पिता है, पति देवता है, देवर छवि कृष्ण की. बाबुल जो तुमने सिखाया, तुम्ही से है पाया, पिया घर ले चली.
यादों के लेकर साए चली घर पर आए तुम्हारी लाडली. ती मुलगी त्या दिवशी जे रडते ना, ती फक्त आपल्या बापाच्या काळजीपोटी रडत असते. आणि बापालाही त्या त्या दिवशी रडू येतं, पण ते त्याचे आनंद अश्रू असतात. त्यालाही स्वाभिमान वाटतो आपल्या मुलीवर की आज खऱ्या अर्थाने माझ्या मुलीनं माझं स्वप्न पूर्ण केलं. आणि इथं बसलेल्या प्रत्येक ज्या बिना लग्नाच्या मुली आहेत ना, त्या सर्वांना मी एक विनंती करेल गड्या, तुम्ही कितीही शिका, शिक्षणाच्या बाबतीत तुम्ही तुमचे निर्णय स्वतः घ्या. तुम्हाला कलेक्टर व्हायचंय का डॉक्टर व्हायचंय का इंजिनियर व्हायचंय का वकील व्हायचंय, हे निर्णय तुम्ही तुमचे स्वतंत्र घ्या. पण एक निर्णय मात्र त्या बापाकडून हिसकावून घेऊ नका गड्या. तो निर्णय म्हणजे तुमचं लग्न जमवण्याचा निर्णय. कारण जर तुम्ही मनाने लग्न जमवून जर एखाद्या कुणासोबतही जर तुम्ही लग्न केलं आणि निघून गेल्या ना, तर त्या बापाला गावामध्ये ताट मान करून चालता येत नाही. आतापर्यंत जो बाप इज्जतीने राहतो ना गावामध्ये, चार चौघात उभा राहून जो मोठ्या मोठ्या गप्पा मारतो ना, अभिमान असतो त्याला आपल्या मुलीवरती की माझी मुलगी म्हणजे सोनं आहे सोनं. पण तीच मुलगी जेव्हा त्याचा विश्वासघात करून कुणासोबत तरी पळून जाऊन लग्न करते ना, त्यावेळी त्या बापाला ताट मानेनं चालता येत नाही कडे. त्या बापाच्या समोर दोनच पर्याय शिल्लक असतात. एक तर कुठेतरी गाव, तालुका, जिल्हा सोडून कुठेतरी दुसरीकडे जाऊन पोट भरणं, किंवा मग हे जग सोडून जाणं. एखादा रिसबाज इज्जतदार जर बाप असला ना, तर हा अपमान सहन करत नाही, तो आत्महत्या करतो. मग तुमच्या एका चुकीच्या निर्णयामुळे जर तुमच्या बापाला प्राण देण्याची वेळ येत असेल ना माझ्या ताईंनो, तर हे चुकीचे निर्णय कधीच घेऊ नका, कधीच हे निर्णय चुकीचे घेऊ नका. तो अधिकार त्या बापाला द्या.
जगात तोच बाप ताठ मानेनं चालू शकतो की ज्याची मुलगी रस्त्याने चालताना खाली मान करून चालते, तोच बाप समाजात ताठ मानेनं चालू शकतो. आज आपण पाहतोय वातावरण, एकही असं वर्तमानपत्र नाहीये का, एकही अशी बातमी नाहीये की जिच्यामध्ये हे सर्व प्रकार नाहीयेत. कुठे आज ही त्याच्यासोबत पळून गेली, ती त्याच्यासोबत पळून गेली, आज इकडे आंतरजातीय विवाह, आज तिकडे काही. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आपले मायबाप जरी तुम्हाला एखादा मुलगा आवडला ना, सांगेल मी तुम्हाला, जरी एखादा मुलगा जर तुम्हाला आवडला असेल ना, तुम्ही तो विषय बापापर्यंत सांगा, त्यांना माईला सांगा, बापाला सांगा, मोठा भाऊ असेल त्याला सांगा. त्यांनी जर मान्य केलं तर ठीक आहे, आणि त्यांनी जर नकार दिला ना तर त्या नकाराच्या पाठीमागे सुद्धा तुमचं हितच असलं पाहिजे. हा भाव तुमच्या अंतःकरणामध्ये असला पाहिजे. बाप जर आपल्या त्या लग्नाला नकार देतोय ना, नक्कीच त्यांनी काहीतरी चौकशी केली असेल ना, काहीतरी आपल्या भविष्याचा विचार त्याने केला असेल ना. कुठलाच बाप, कुठलाच भाऊ, कुठली माय आपल्या लेकीचं कधी वाटुळं करणार नाही. मग ज्या ठिकाणी जे स्थळ आपला बाप आपल्यासाठी आणेल ना, ते आपल्या हिताचंच असेल, ते आपल्या भवितव्याचंच असेल. काहीतरी आपल्या भविष्याचा विचार करून त्यांनी ते स्थळ आणलं असेल. हा भाव आपल्या अंतःकरणात असला पाहिजे. कारण मनाने तुम्ही जर लग्न करत असाल, प्रेम प्रकरण जर तुम्ही करत असाल, एखाद वेळेला माझं हे वाक्य वादग्रस्त ठरेल, पण आज काळाची गरज आहे, आज हे कोणीतरी बोललं पाहिजे. जर तुम्ही त्या विषयाला जर प्रेम म्हणत असाल तर तो विषय प्रेमाचा विषय नसतो. ते जर खरं प्रेम असताना मुलींना, तर त्या प्रेमाचे छत्तीस तुकडे करून फ्रीज मध्ये कधी ठेवलेच नसते. ते जर खरं प्रेम असतं तर. याचा कधीतरी आपण विचार केला पाहिजे. हे खरं प्रेम नाहीये, प्रेमाला वासनेची त्या ठिकाणी जोड दिलेली आहे. मग तुम्ही तुमचं ठरवायचंय, आपण आपल्या बापाच्या काळजाचा तुकडा होऊन राहायचंय का कुणा आयऱ्या गैऱ्याच्या सोबत जाऊन छत्तीस तुकडे स्वतःचे करून फ्रीज मध्ये पडायचंय, हे आपलं आपण ठरवायचंय. या गोष्टीवर कधीतरी आपण विचार केला पाहिजे. चूक होत असते, ते वय असतं, वाईट असतं ते वय. एखाद्या वेळेला जरी चुकलात ना तुम्ही, तुमच्या चुकीची माफी मागा. तुमच्या माई बापासमोर हात जोडून उभ्या राहा माझ्या ताईंनो. माई बापाचं अंतःकरण एवढं मोठं असतं ना, ते नक्कीच तुम्हाला माफ करतील. सांगा त्या बापाकडे, सांगा त्या माईकडे की आई माझ्याकडून अशी अशी चूक झाली आहे बघ, पण मला आता पश्चाताप होतोय ना, नक्कीच ते माईबाप तुम्हाला माफ करतील. आणि इथं बसलेल्या माईबापांनाही माझी विनंती इकडे, जरी लेकरू चुकलं असेल ना, हूड बुद्धी असते, समजत नाही त्या काळात. जरी एखादी मुलगी चुकली असेल, एखादा मुलगा चुकला असेल ना, तिला विश्वास.
घेतलं पाहिजे, तिला त्यावेळेला सहकार्य केलं पाहिजे. बाळा ठीक आहे ना, एकदा चूक झाली ना, याच्यानंतर आता अशी चूक होता कामा नाही. आपणही कधीतरी त्याला समजून घेतलं पाहिजे आणि हे विषय कुठेतरी थांबले पाहिजे, या आत्महत्या थांबल्या पाहिजे, हे प्रकरण कुठेतरी थांबले पाहिजे. म्हणून आज इथं जमलेल्या सर्व माझ्या माझ्यापेक्षा ज्या लहान बिना वयाच्या मुली असतील ना, त्यांना माझी विनंती गड्या, या रामकथेतून बाकी काही तुम्ही नाही शिकला तरी हरकत नाही, पण एवढा एक जरी विषय, एवढा एक जरी उपदेश माझा जर तुम्ही घेतला ना, आणि जर एखाद्या मुलीचं जर काही नियोजन असेल, वेगळं चुकीचं काही नियोजन असेल आणि एका मुलीचं जरी ते नियोजन बदललं, तिच्या जरी बुद्धीत पालट झाला आणि तिने जर पळून जाताना माईबापाचा विचार केला आणि पळून जाणं जर रद्द केलं ना, आपल्या रामकथेचं चीज झालं, सार्थक झालं.